सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 14 जानेवारी 2026 बुधवार रोजी मकर संक्रांती आलेली आहे आणि त्याच दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आलेली आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणण्यात येते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला या काळाला उत्तरायण असंही म्हटलं जातं. तर 14 जानेवारी 2026 बुधवार रोजी मकर संक्रांतीबरोबर षटतिला एकादशी सुद्धा आलेली आहे. असा शुभ योग बऱ्याच वर्षांनी जुळून आलेला आहे. अशी संधी पुन्हा येणे नाही. या संधीचा लाभ आपण सर्वांनी जरूर घ्यायचा आहे. तर 14 जानेवारीला दुपारी 3 वाजून 7 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत हा 3 तासाचा 3 तास 10 मिनिटांचा हा पुण्यकाळ असणार आहे. या पुण्यकाळात जप करायचा आहे, नामस्मरण करा, जेवढं दान धर्म करता येईल, जेवढं पुण्य करता येईल ना, एखादं पारायण झालं महिलांनो दादांनो तुमच्याकडून, तर अशी संधी पुन्हा येणे नाही. जेवढी सेवा होईल ना या पुण्यकाळात करायचं आहे. हजारो पटीने आपल्याला पुण्य फळ प्राप्त होणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ खूप महत्त्वाचा असतो. या पुण्यकाळात जर आपण सेवा केली ना तर देवी देवतांची आपल्यावर भरभरून कृपा प्राप्त होत असते. या पुण्यकाळात देवी देवता पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि जी व्यक्ती सेवा करते आहे, नामजप करत आहे, दानधर्म करत आहे, त्या व्यक्तीवर अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्या व्यक्तीला, त्या व्यक्तीच्या घरातील कुटुंबातील व्यक्तींना, तिच्या लेकराबाळांना आयुष्यभर वर्षभर कशाचीच कमी राहत नाही. तिथं फक्त लक्ष्मी नारायणांची कृपा राहते. म्हणून या पुण्यकाळात जेवढी सेवा होईल ना तेवढी जरूर करायची आहे. दरवर्षी संक्रांत देवीचे स्वरूप थोडेसे बदलते. वाहन, उपवाहन, शस्त्र, वस्त्र यामध्ये थोडाफार बदल होत असतो. तर यावर्षी संक्रांत देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने यावर्षी पिवळे वस्त्रे परिधान केलेले आहे. म्हणून ज्या वर्षी संक्रांत देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येत असते त्या वर्षी मनुष्य जातीला तो रंग, त्या रंगाचे वस्त्र हे वर्ज्य करावे लागतात असं शास्त्र सांगतं. म्हणून यावर्षी आपल्याला पिवळा रंग वर्ज्य आहे. महिलांनो, दादांनो, यावर्षी 14 जानेवारी 2026 बुधवार रोजी पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही घालू नका. तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे, लाल असेल, हिरवा असेल, निळा असेल, केशरी असेल, जांभळा, काळा हे रंग, शुभ रंग जरूर परिधान करा. बघा, वर्षभर आपल्याला नजरबाधा लागलेली असते, त्यामुळे घरात किंवा आपल्या आयुष्यात ज्या अडीअडचणी असतात ना तर मकर संक्रांतीला एकमेव दिवस असतो ज्या दिवशी आपण आनंदाने काळ्या रंगाचे वस्त्र नेसून देवी देवतांची सेवा करत असतो. तर काळा रंग मकर संक्रांतीला आवर्जून नेसा. महिलांनो, काळ्या रंगाची साडी घाला, माझ्या दादांनी काळ्या रंगाचे कपडे घाला. लहान लेकरांपासून जरूर सर्वांनी काळा रंग परिधान करा. यामुळे काय होईल, तुम्हाला लागलेली जी नजरबाधा आहे क्षणात नष्ट होईल आणि तुमची जी म्हणजे ज्या अडीअडचणी आहे नजरबाधेमुळे तुम्हाला लागलेल्या, त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुमची भरभरून प्रगती होईल. म्हणून यावर्षी आवर्जून काळ्या रंगाचे वस्त्र जरूर परिधान करा. ज्यांना साथ नाही काळा रंग त्यांनी वेगवेगळे रंग, लाल घाला, केशरी घाला, निळा घाला, सोनेरी घाला. असं नाही की पिवळा रंग आपल्याला वर्ज्य आहे तर सोनेरी घालू नये. सोन्याचे दागिने घाला, सोनेरी कपडे वगैरे घालू शकता, देवांना हळदी कुंकू अर्पण करू शकता. असं नाही की पिवळ्या रंगावर देवी आई आलेली आहे तर यावर्षी फक्त पिवळा रंग वर्ज्य आहे, सोन्याचे दागिने घालू नये, हळद अर्पण करू नये, सोनेरी कपडे घालू नये, असं मुळीच नाही. संक्रांत देवीने हातात गदा घेतलेली आहे, तिने केशराचा टिळा लावलेला आहे, ती वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने जाई हातात घेतलेली आहे आणि ती पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे. संक्रांत देवीचे सर्प जातीचे स्वरूप आहे. तिने मोती परिधान केलेला आहे. तिचं वार नाव, नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि तिचं मुख वायव्य दिशेस आलेलं आहे. असं यावर्षी 2026 मध्ये संक्रांत देवीचे स्वरूप आहे. या दिवशी पुण्यकाळात दान करावे, जप करावं, तप करावं, तर्पण करावं. तुम्हाला जर पितृदोष असेल तर या पुण्यकाळात आपण देवांसाठी, देवांची तर सेवा करतो, पण या पुण्यकाळात पितृदेवांची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही तर्पण विधी करू शकता. तर्पण विधी केल्याने पुण्यकाळात, मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात तर्पण विधी केल्याने आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, ते शांत होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी भल्या पहाटे उठायचं आहे. सर्वांनी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करायचं आहे. तुमच्याकडं तिळीचं उटणं असेल तर तिळीचं उटणं लावा, नाही तर तुम्ही फक्त चिमूटभर पांढरी तीळ किंवा काळीही टाकू शकता. पांढरी तीळ पाण्यात टाका आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवर्जून थोडंसं गंगाजल तीळ मिश्रित पाण्याने स्नान करायचं आहे, आंघोळ करायची आहे. आणि आंघोळीनंतर पहिलं आपलं काम म्हणजे सूर्यनारायणाची सेवा. चिमूटभर पाण्यात तीळ टाका, लोटाभर पाणी घ्या. महिलांनो, दादांनो, सेवा जरूर करा. या दिवशी सूर्यनारायणाची सेवा आवर्जून सर्वांनी करायचं आहे. ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः किंवा तुम्ही जो सूर्यनारायणाचा मंत्र जपतात रोज नित्य नियमाने, तो मंत्र जपत तीळ मिश्रित पाण्याने एखादं फूल टाका आणि सूर्यनारायणाला सर्वांनी अर्घ जरूर द्यायचा आहे.
मकर संक्रांतीला काही नियमांचं पालन सर्वांनी जरूर करायचं आहे. या दिवशी ब्रह्मचार्याचे पालन करावे. आपण मांसाहार होणार नाही घरात किंवा बाहेर याची काळजी घ्यायची आहे. कुणालाही कठोर बोलू नका. भांडणे, वादविवाद, तसं पाहिलं तर हे 3 दिवस मकर संक्रांतीचे भोगी, मकर संक्रांत आणि करीचा दिवस, हे तिन्ही दिवस मी तर म्हणते मौन धरून घ्या. कुणाशीच वादविवाद होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. आणि मकर संक्रांतीचा दिवस तर खूप महत्त्वाचा आहे. पुण्य काळात तर या गोष्टी आवर्जून पाळायच्या आहे. गाई म्हशीची धार काढणे संक्रांतीच्या पुण्यकाळात काढू नये. वृक्ष गवत तोडणे टाळायचं आहे. बघा, या दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे. आपण भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांना तुळस तर अर्पण करणारच आहोत आणि करायचीच आहे. आदल्या दिवशी पण भोगी आहे. भोगीला पण तुळस तोडू नका. 2 दिवस आधीच तुळस तोडून ठेवा, नाहीतर तुम्ही फुलवाल्या दादांकडून थोडीशी तुळस विकत आणा. स्वच्छ चांगली बघून घ्यायची आहे तुळस आणि देवांना अर्पण करायची आहे. मकर संक्रांतीला षटतिला एकादशी आहे. बरेचशा लोकांचा उपवास सुद्धा असतो, म्हणजे वर्षभर महिन्यात 2 एकादशी येतात. अशा वर्षभरामध्ये 24 एकादशी बरेचसे लोक हे व्रत करतात. आता ज्यांचा उपवास आहे, देवांचा कधीच उपवास नसतो. मनुष्य देवांसाठी उपवास करत असतो. आपल्या जीवनातील अडचणी दूर व्हाव्या, देवांची कृपा व्हावी, आपल्या घरात सुख समृद्धी यावी, लक्ष्मी नांदावी म्हणून आपण देवांची सेवा करतो आणि त्यात आपण देवांसाठी उपवास करत असतो. देवांचा कधीच उपवास नसतो, म्हणून षटतिला एकादशीला आवर्जून देवघरात देवांची छान अशी पूजा करायची आहे आणि देवांना आवर्जून तीळ, गूळ, वरण, भात, भाजी, पोळी, तुम्ही काय गोडाचा नैवेद्य बनवलेला आहे, आवर्जून संपूर्ण नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे, दाखवायचा आहे. या दिवशी मकर संक्रांतीला आंघोळीनंतर सूर्यनारायणाची सेवा झाल्यानंतर आपल्या देवांची देवघरात छान अशी पूजा सेवा करा. देवांना तिळाचे उटणं लावून किंवा पंचामृताने अभिषेक करून पूजा करायची आहे. छान अशी अष्टगंध किंवा हळद कुंकू ओलं करून देवांना तिलक करून फुलं, दुर्वा, गणपती बाप्पांना दुर्वा, महादेवांना बेल, बाळकृष्ण विठू माऊलीला, रुक्मिणी मातेला तुळस अर्पण करून वाहून पूजा करायची आहे. आणि महिलांनो, देवघरात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा तुम्ही लावून ठेवायचा आहे. दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो नित्यनियमाने तुम्ही रोज दिवा लावता तोच घ्या, स्वच्छ धुवून घ्या. दुहेरी वात टाकायची आहे. तिळाच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा लावू शकता. आपण नेहमी देवघरात 2 दिवे लावत असतो, एक तुपाचा पण लावतो, तेलाचा पण लावतो. तुपाचा पण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दिव्यात गाईचं तूप टाका आणि दिव्यात फुलवात टाकून तो दिवा लावा आणि तिळाच्या तेलाचा दिवा एक अखंड लावून ठेवायचा आहे. आता समजा तुमच्याकडं तिळाचं तेल नाही, महिलांनो चिमूटभर पांढरी तीळ तुम्ही दिव्यात टाकायची आहे. त्या दिव्यात अजून एक कापूरवडी टाका, 2 लवंग टाका आणि एकादशी असल्यामुळे चिमूटभर हळदसुद्धा दिव्यात टाकायची आहे. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करा. देवघरात असा एक अखंड दिवा आपल्या लेकरा बाळांसाठी जरूर लावून ठेवायचा आहे. कितीतरी कठीण इच्छा तुमच्या लेकरांच्या तुमच्या जरूर पूर्ण होईल. लक्ष्मीनारायणांची कृपा होईल, सर्व देवी देवता प्रसन्न होतील. म्हणून मकर संक्रांतीला प्रत्येक आईने असा देवघरात एक दिवा जरूर लावा. तिळाचं तेल असेल आवर्जून तिळाचं तेल वापरा, नाही चिमूटभर तीळ टाकली तरी पण तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याचं तुम्हाला पुण्य फळ प्राप्त होणार आहे. असा दिवा लावल्याने घरातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होता. लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. म्हणून महिलांनो असा दिवा देवघरात जरूर लावून ठेवा. मकर संक्रांतीला मुख्य दाराशी सुद्धा दोन्ही वेळेला जमलं तर दोन्ही वेळेला मुख्य दाराशी सुद्धा दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा दिवे लावा आणि दिवे लावताना या दिवशी तुम्ही तुपाऐवजी तेलाचे दिवे लावले तर अतिशय उत्तम. त्यात तुम्ही चिमूटभर तीळ टाकायची आहे. आपण तुळशीजवळ तुपाचा दिवा लावू शकतो, पण मुख्य दाराशी तुम्ही तिळीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावा. तिळीचं तेल नाही, चिमूटभर तीळ, पांढरी तीळ जरी तुम्ही दिव्यात टाकून दिली आणि मुख्य दाराशी संध्याकाळी तरी मुख्य दाराशी मकर संक्रांतीला आपल्या दाराशी एक दिवा असा जरूर लावून ठेवायचा आहे. मकर संक्रांत एकादशी असा सुवर्ण योग आलेला आहे. तुळशी मातेसमोर सुद्धा हात जोडून तुम्हाला 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सगळ्यांनी जरूर करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होणार आहे. तुळशीच्या मातीत हळदी कुंकू अक्षता वाहून तुळशीची छान पूजा करा. तुळशीच्या मातीत चिमूटभर हळद अर्पण करा. त्या हळदीवर 1 रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. संध्याकाळपर्यंत ते नाणं तिथंच ठेवा. संध्याकाळी दिवे लागणीला ते 1 रुपयाचं नाणं काढून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा. मंत्र जपा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि ते तुळशीतल्या मातीतलं नाणं आपल्या तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये जरी ठेवलं चालेल, पण ते नाणं खर्च करू नका. ते नाणं तुम्ही देवांना ज्या वस्तू घेतात त्यात जरी टाकलं आणि त्याच्या पैशांनी आपण बऱ्याच वेळा तुळशीमध्ये रुपया ठेवतो किंवा देवांसाठी पैसे काढून ठेवतो, त्यात ते नाणं टाकायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यात तुम्हाला देवांसाठी लागणाऱ्या वस्तू घ्यायच्या आहे. पण ते नाणं वर्षभरासाठी एखाद्या लाल कपड्यात बांधून वगैरे आपल्या तिजोरीत ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा. तुमची पर्स कधी खाली होणार नाही. दादांनी सुद्धा ही सेवा करू शकता.
किंवा महिलांनी करा. बघा, खूप सुवर्ण म्हणजे तुम्हाला चांगले चांगले अनुभव यायला लागतील, सोन्यासारखे दिवस येतील. ही तुळशी मातेची सेवा मकर संक्रांतीला, षटतिला एकादशीच्या सुवर्ण योगावर सर्वांनी जरूर करायची आहे. मकर संक्रांतीच्या शुभ योगावर तुम्ही जर पुण्य काळात किंवा संध्याकाळी तुम्ही मंदिरात जाणारच आपण सर्वच जण, तर मंदिरात तुम्हाला 1.25 किलो गूळ अर्पण करायचा आहे. आपण स्वामींच्या मंदिरात जा, विठू माऊलीच्या मंदिरात जा, लक्ष्मी नारायणांच्या मंदिरात जा, घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल, देवी देवतांचं जे मंदिर असेल ना, महादेवांचं मंदिर असेल, ज्या पण मंदिरात जाल, देव एकच आहे, तिथं बरोबर जाताना 1.25 किलो गूळ घेऊन जायचा आहे. मोजून घ्या, वाण्याला सांगा, आपण ज्यांच्याकडून गूळ घेत आहात त्यांना नीट मोजायला सांगा तो गूळ 1 किलो आणि त्यावर थोडासा पाव किलो गूळ, असा 1.25 किलो गूळ तुम्हाला मंदिरात अर्पण करायचा आहे, दान करायचं आहे. बघा, तुम्ही खाली हात घरी येणार नाही. तुमच्या सर्व अडचणी तुम्ही गूळ अर्पण करताच क्षणात संपून जाणार आहे आणि सर्व काही तुमचं आयुष्यभर गोड होणार आहे. वर्ष कसं तुमचं सुवर्ण गोडाचं जाणार आहे. ज्या पण इच्छा आहे तुमच्या पूर्ण होतील, ज्या अडीअडचणी आहे त्यातून मार्ग मिळतील. मग लग्न कार्य असू दे, नोकरी, शिक्षण, मुलांच्या अडचणी, पतिदेव किंवा महिलांच्या असतील, पती पत्नीच्या काही आयुष्यात अडीअडचणी असतील, सगळ्या अडचणी संपून जाणार आहे आणि तुमचं वर्ष कसं गोडाचं जाणार आहे. सर्वांनी सर्वांनी 1.25 किलो गूळ आपण मंदिरात जरूर अर्पण करा. आता मंदिर नाही, तुमच्या घराजवळ भटजी बुवा राहतात, ब्राह्मण असतात, तिथं जरी ब्राह्मणाला 1.25 किलो गूळ अर्पण केला, तुम्ही दान केला तरीही चालेल. आता ब्राह्मण पण नाही, एखादा गरीब व्यक्ती भेटला तुम्हाला तर त्याला जरी तुम्ही 1.25 किलो गूळ अर्पण केला, दान केला ना, समजा तुमचे कामं सर्व काही गोडच होणार आहे. वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं, आनंदाचं आणि गोडाचं जाणार आहे. 1.25 किलो गूळ सर्वांनी जरूर दान करायचा आहे. मकर संक्रांतीला आपल्या घरात श्री विष्णू सहस्त्र नामावली जरूर पठण करा किंवा